होय मित्रांनो, हे अगदी खरं आहे. तुम्ही हा थंबनेल जो पाहिला आहे हा अगदी खरा आहे. दोघींना एका कुटुंबात जर दोघी सुना असतील तर त्यांना या अर्जापासून वंचित न ठेवता तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. तर मित्रांनो, हा अर्ज अप्रूव्हल होत आहेत आणि तुम्ही त्यासाठी जर तुमच्या घरात दोन सुना असतील तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. जर तर तुम्ही यासाठी तुम्हाला लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही जर अर्ज केला असेल तर तो अर्ज अप्रूव्हल झालेला आहे आणि महिलांना पंधराशे रुपये तुम्हाला महिन्याला मिळणार आहे. या योजनेसाठी तुम्हाला कागदपत्रे काय काय लागत होते तर त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्हाला जुना व्हिडिओ पाहावा लागणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला कागदपत्रांची छाननी कशी करायची, त्यासाठी तुम्हाला कागदपत्रे काय लागतात ते देखील. अजून एक मित्रांनो मित्रांनो एस एम एस व्हेरिफिकेशन डनच्या पुढे एक ऑप्शन दिलेला आहे. त्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं पेंडिंग टू सबमिटेड तर प्रलंबित ते सबमिट केलेलं आहे. म्हणजे मित्रांनो, सर्वेक्षण भरलेले आहे परंतु अद्याप पुनरावलोकनासाठी सबमिट केलेले नाही. अंतिम सबमिशनासाठी हे अद्याप प्रलंबित स्थितीत आहे. म्हणजेच मित्रांनो, हा अर्ज तुम्ही भरलेला आहे पण त्यावर प्रक्रिया चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, अप्रूव्ड अप्रूव्ड म्हणजे मित्रांनो मंजूर. सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले आहे. सबमिट करून आणखी कोणतीही कारवाई आवश्यक नाही. म्हणजे मित्रांनो, हा तुमचा अर्ज सबमिट झालेला आहे आणि तो अप्रूव्हल देखील झालेला आहे, म्हणजे मंजुरी मिळालेली आहे. त्यानंतर मित्रांनो, इन रिव्ह्यू पुनरावलोकनात सर्वेक्षण सध्या पुनरावलोकनाद्वारे मूल्यांकन केले जात आहे. सबमिटर फीडबॅक किंवा मंजुरीची वाट पाहत आहे. तर मित्रांनो, इथं पुनरावलोकन म्हणजे इन रिव्ह्यू म्हणजे तुमचा अर्ज प्रोसेसमध्ये आहे, तुमचं छाननी होत आहे. आणि रिजेक्टेड म्हणजे मित्रांनो नाकारले. सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही, ते पुन्हा सबमिट केले जाऊ शकत नाही आणि आणखी कोणतीही कारवाई आवश्यक नाही. म्हणजे मित्रांनो, तुम्ही या अर्जामध्ये अपात्र आहे, तुम्हाला याचे याचा लाभ तुम्हाला मिळणार नाही, तुमचा अर्ज रिजेक्टेड करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, त्यानुसार शेवटचा पर्याय आहे disapprove can did edit and resubmit. म्हणजे मित्रांनो, अस्वीकृत संपादित करून पुन्हा सबमिट करू शकता. सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही परंतु सबमिटरला बदल करून पुन्हा सबमिट करण्याचा पर्याय आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला हा अर्ज तुम्हाला एडिट करून तो तुम्हाला रिसबमिट करून पुन्हा अपलोड करता येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमचा अर्ज तुम्हाला इथं इन पेंडिंग टू सबमिटेड इथं हे ऑप्शनपैकी कुठला ऑप्शन येणार आहे. जर अप्रूव्हल आला तर तुमचा अर्ज अप्रूव्हल होणं हो झालेला असेल, इन पेंडिंग असेल तर तुमचा तुमचा प्रोसेसमध्ये आहे आणि तुमचा त्यानंतर तुम्हाला रिजेक्ट म्हणजे तुमचा अर्ज रिजेक्टमध्ये गेलेला आहे आणि अस्वीकृत म्हणजे डिसअप्रूव्ह. यापैकी तुम्हाला या पाचपैकी तुम्हाला कोणता ऑप्शन आलेला आहे ते तुम्हाला तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी त्यावर तुम्हाला पुढं करायचं काय ते तुम्हाला मी पूर्णपणे त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते आपल्याला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपला व्हिडिओ लाईक आणि शेअर करा मात्र विसरू नका. धन्यवाद.